नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आज आपण बघूया की एका शब्दापासून फक्त जर तुम्हाला एक शब्द येत असेल तर त्याच्यावरून तुम्ही त्या शब्दाचा संदर्भ देऊन तुम्ही इंग्रजी कसं बोलू शकता. जर तुम्हाला कोणी विचारलं की तू तू आहेस का किंवा तू सुरेश आहे का, आणि जर तुम्ही नसेल तर तुम्ही सांगू शकतात की not me, मी सुरेश नाही म्हणजेच not me. किंवा तुला का, तर तुम्ही सांगू शकतात की मला नाही, तर त्यासाठी तुम्ही सुद्धा not me असं तुम्ही म्हणू शकता मित्रांनो. या मीचा अर्थ मी पण होतो आणि मीचा अर्थ मला पण होतो मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो. तर नाही नाही त्याच्यासाठी सुद्धा नो नो. तुला अजून चहा हवा आहे का, मग तुम्ही म्हणाल की नाही नाही, तर तुम्ही म्हणू शकता नो नो. तुझ्याकडे पैसे आहेत का, तर तुम्ही सांगतात पैसे नाही, नो मनी. बघा, नो मनी, not मनी पण तुम्ही म्हणू शकता मित्रांनो. म्हणजे पैसेच का, not मनी म्हणजे पैसे नाही तर दुसरं काहीतरी, पैसे नाही तर दुसरं काहीतरी, असं जेव्हा तुम्हाला म्हणायचं असेल तेव्हा तुम्ही not मनी म्हणा. आणि पैसे आहेत का असं म्हणत असेल तर त्यावेळेला तुम्ही उत्तर द्या नो मनी. Not मनी म्हणजे दुसरं काहीतरी या ठिकाणी पैशाच्या व्यतिरिक्त, त्यावेळेला not मनी. तुझ्याविषयी नाही, not about you. आता अबाउट आपल्याला माहिती आहे की एखाद्याच्या विषयी, एखाद्याच्याबद्दल, तर त्यावेळेला not about you. तू नाही त्यावेळेला not you. तुम्ही नाही जरी असेल तरीच तुम्हाला यूच वापरायचा आहे, not you. You हा एकेरी आणि अनेक अर्थाने सुद्धा आदरार्थी सुद्धा वापरला जातो मित्रांनो, not you. मला नाही, not me. बघा, मला नाही, not me. याला तुम्ही not to me पण म्हणू शकता, not me, not to me. पण आपल्याला ग्रामरमध्ये जास्त जायचं नाही मित्रांनो, आपल्याला फक्त संभाषण आपल्याला करायचं आहे, कसं ते शिकायचं आहे. त्याच्यामुळे आपण ग्रामरमध्ये जास्त न जाता जास्तीत जास्त पहिले प्रॅक्टिस करून घेऊया. काही नाही, काही नाहीचा अर्थ होतो नथिंग. काही नाही, नथिंग. आपण म्हणतो की तुझ्याकडे काही आहे का, तर काही नाही तर आपण त्यावेळेला नथिंग. तो तुला हाक मारतोय का, त्यावेळेला मला नाही, not me. आता नाही, not now. आता नाही, not now. उद्या नाही, उद्या नाही, not tomorrow. आणि या ठिकाणी नो टुमारो म्हटलं आहे मित्रांनो, म्हणजे उद्या हा कधीच येत नसतो, त्यावेळेला तुम्ही सुद्धा नो टुमारो. उद्या कधीच संपत नसतो किंवा उद्या कधीच येत नसतो अशा अर्थाने जर सांगायचं असेल नो टुमारो. उद्या सांगू नकोस म्हणजे आजच कर, नो टुमारो.
मग आता एखादं काम जर आपण म्हटलं की आपल्याला मुंबईला उद्या जायचं आहे का, तर त्यावेळेला आपण म्हणू शकतो not tomorrow. मग जर कोणी तुम्हाला विचारलं हे काम मी उद्या करू का, त्यावेळेला तुम्ही त्याला सांगायचं की no tomorrow, do it today. उद्या नको, आजच कर. तर not tomorrow आणि नो टुमारोचा असा फरक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे सोमवारी नाही. सोमवारी नाही, not on Monday. मंगळवारी नाही, not on Tuesday. रविवारी नाही, not on Sunday. अशा पद्धतीने मित्रांनो बघा, तुम्ही नाही एवढंच तुम्हाला माहिती आहे नॉट, बाकीचे शब्द तुम्ही जर नंतर जोडले तर तुमचं अर्थपूर्ण संभाषण तयार होतं मित्रांनो. त्याला नाही, not him. या ठिकाणी जर तिला नाही असं असतं तर not her, नाही का? तुला नाही, not you. त्यांना नाही, not them. आम्हाला नाही, not us. बघा मित्रांनो, नाही का? निलेशला नाही, not Nilesh. बघा इथं कोणाचं तरी नाव आहे. निलेशला नाही, not Nilesh. Nilesh नाही, नो निलेश. बघा या ठिकाणी नॉटवरूनच मित्रांनो तुम्ही आत्मसात करायचं आहे. नॉट हा शब्द ज्या ज्या वेळेला तुम्ही आत्मसात कराल आणि जे तुम्हाला संभाषण करायचे ते फील करा स्वतःला, स्वतःमध्ये ते रुजवा. इंग्रजी बोलण्यासाठी मित्रांनो खूप काही वोकॅब्युलरी पाहिजे असते, खूप काही लिहिता वाचता यायला पाहिजे असतं, असं काही नाही आहे मित्रांनो. ही भाषा आहे आणि ही जी भाषा आहे, आपल्याला जर मराठी चांगलं बोलता येत असेल तर आपण ते आत्मसात करू शकतो. जगातली कुठलीही भाषा आपण आत्मसात करू शकतो. हे आत्मसात करण्याची गोष्ट आहे मित्रांनो. याच्यात फक्त आपल्याला नॉटच माहिती आहे, याच्यामध्ये फक्त नॉट माहिती आहे. आणि हे थोडेफार शब्द मित्रांनो आपल्याला वाचता नाही आले तरी चालणार आहेत, हे तर ऐकलेलं आहे आपण हे सर्व. कोणीच नाही, नोबडी. आता नोबडीचा अर्थच होतो की कोणीच नाही. त्यानंतर मित्रांनो कधीच नाही, नेव्हर. कधीच नाहीचा अर्थ होतो नेव्हर. मग तुम्हाला जर म्हणायचं असेल की मी कधीच नाही, सो I never, आणि मी कधीच नाही करणार, I will never do. विलसाठी आपण भूतकाळ भविष्यकाळी शब्द येतो म्हणून विल घेतो मित्रांनो. पण फक्त म्हणायचं असेल की कधीच नाही, नेव्हर. बघा मित्रांनो, तू आळस करशील का, तर तुम्ही म्हणाल की कधीच नाही, नेव्हर. कोणीच नाही येणार का, नोबडी. बघा, पाणी नाही, नो वॉटर. पाणी नाही, नो वॉटर. आता पाणी नाही मित्रांनो आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेला कुठेतरी प्यायचं पाणी नसेल किंवा कुठेतरी कोणतं तरी पाणी नसेल, पण जर पाऊस या अर्थाने जर म्हणत असेल मी पाणी नाही, तर त्यावेळेला आपण नो रेन म्हणू शकतो. ते आपण पुढे घेऊया मित्रांनो. त्यानंतर आहे काम नाही, नो वर्क. काम नाही, नो वर्क. मेहनत नाही, नो हार्ड वर्क. मेहनतसाठी आपण हार्डवर्क घेतो, नो हार्डवर्क. शिक्षण नाही, नो एज्युकेशन, नो एज्युकेशन. परवानगी नाही, नो परमिशन, नो परमिशन. आदेश नाही, नो ऑर्डर, नो ऑर्डर.
फोन नाही, नो कॉल. या ठिकाणी फोन म्हणजे मोबाईल नाही मित्रांनो, तर कॉल या ठिकाणी घेतलेला आहे आपण, नो कॉल. पत्रिका नाही, नो इन्व्हिटेशन, नो इन्व्हिटेशन. आज नाही, not today. आज नाही, not today. पाऊस नाही, नो रेन. पाऊस नाही, नो रेन. त्यानंतर आहे मित्रांनो, रस नाही, नो इंटरेस्ट. रस म्हणजे या ठिकाणी ज्यूस नाही मित्रांनो, नो ज्यूस. बघा, नो ज्यूस पण तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला कोणी विचारलं की तू ज्यूस घेतो का, तर त्यावेळेला तुम्ही सांगू शकता नो ज्यूस. पण रस नाही या ठिकाणी नो इंटरेस्ट. मनोरंजन नाही, नो एंटरटेनमेंट, नो एंटरटेनमेंट. खेळ नाही, नो गेम, नो गेम. खरंच नाही, रिअली not. बघा, खरंच यासाठी रिअली घेतो, खरंच नाही, रिअली not. अक्षरशः नाही असं असेल तर लिटररी not, literary not. मजाक नाही, not a joke, not a joke. काय नाही, what not. काय नाही, what not. आम्ही नाही, we not. आम्ही नाही, we not. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण फक्त एक शब्द जर लक्षात घेतला आणि त्याच्याभोवती जर आपण ठरवलं की मला त्या शब्दावरून जास्तीत जास्त, आणि मित्रांनो, इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला हेच सर्वात जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो, की तुम्ही बघा, तुम्हाला खूप काही येत असेल आणि तुम्ही कधीच बोलण्याची प्रॅक्टिस केली नसेल, असे पण आपले काही मित्र आणि बांधव सापडतील की ज्यांना इंग्लिशचं सगळं ग्रामर येतं, लिहिता वाचता येतं, सगळं इंग्लिशमध्ये बातम्या पण समजतात, पण त्यांना कम्युनिकेशन करताच येत नाही किंवा कुठेतरी ते घाबरतात. याला एकच कारण आहे मित्रांनो, आपण कधीच बोलण्याचा प्रयत्न करत नाही. बघा ना, हे नॉट शब्द माहीत असताना आपण आतापर्यंत हे सगळे 30 वाक्य बघितले मित्रांनो, छोटे छोटे वाक्य. तर आपल्याला एकच करायचं आहे की एक शब्द घ्यायचा आणि त्या शब्दाच्या भोवती असणारं जे काही सगळं संभाषण आहे त्याच्यावर आपल्याला थिंकिंग करायची, त्याच्यावर विचार करायचा आहे मित्रांनो. तो शब्द जर घेतला तर तुम्ही काहीही बोला मित्रांनो, फक्त बोला. आणि ह्या शब्दाच्या जिथं जिथं नॉटचा अर्थ लागेल तिथं तिथं तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. चुकलं तरी काही हरकत नाही मित्रांनो, पण बोलण्याची सुरुवात तुम्हाला, इंग्लिश स्पीकिंगची सुरुवात तुम्हाला अशीच करावी लागेल. जास्त मोठे मोठे वाक्य पण तुम्हाला सुरुवातीला बोलायची गरज नाही आहे मित्रांनो. फक्त तुम्ही रिस्पॉन्स द्या, कधीतरी तुम्ही रिस्पॉन्स द्या, रिस्पॉन्स समोरच्या व्यक्तीला रिस्पॉन्स द्या. आता आपल्याला जर कोणी विचारलं की "Where is Ram?"
आता राम आपल्या समोर बसलेला आहे, आपण फक्त त्याच्याकडे इशारा करून त्याला उत्तर देऊन टाकतो किंवा आपण त्याला दर्शवतो की राम तिकडे आहे, आपण काहीच बोलत नाही. आणि समोरच्याने आपल्याला इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला आहे, तर तुम्हाला वेअरच्या ऐवजी फक्त देअर करायचं आहे आणि रामला पुढे घ्यायचं आणि म्हणायचं, "Ram is there." बघा, तेच वाक्य आहे मित्रांनो, फिरवायचं आहे तुम्हाला. Ram is there. Where is kitchen? तर kitchen is there. Is there तुमच्या उत्तरामध्ये पाठ असलं पाहिजे मित्रांनो, नाही का? Where is toilet? Toilet is there. तुम्हाला माहिती असेल कुठे आहे. फक्त तुम्ही मुकमुक न दाखवता, त्याला इशारा न करता तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. त्यांच्या प्रश्नामध्येच तुमचं पण उत्तर लपलेलं असतं मित्रांनो. तेच वाक्य तुम्हाला फक्त थोडंसं मागे पुढे करून शब्द तुम्हाला ते बोलायचं असतं मित्रांनो. तर आजच्या भागामध्ये आपण बघितलं की नॉट किंवा नो हा शब्द जर आपल्याला येत असेल तर त्याचा संभाषणामध्ये अशा पद्धतीने आपल्याला वापर करता आलं पाहिजे मित्रांनो. कारण तुम्ही जेव्हा स्वतःचं थिंकिंग लावाल त्याच वेळेला तुम्ही बोलू शकाल मित्रांनो. असं नाही की तुम्हाला इंग्लिशमध्ये BA केलं पाहिजे, तुम्हाला PhD केलं पाहिजे मगच बोलता येईल. तुम्ही शाळा नाही पण शिकलेले असणार तरीसुद्धा तुम्ही इंग्लिश बोलू शकता मित्रांनो. असे खूप लोक आहेत की ज्यांना ज्यांना फक्त ऐकून ऐकून इंग्लिश शिकता आलेली आहे, ऐकून ऐकूनच फक्त. आणि भाषा ही मित्रांनो कधी सुरुवातीला आपण जी शिकत असतो ती ऐकूनच शिकत असतो मित्रांनो. कारण भाषेमध्ये श्रवण, नंतर भाषण, नंतर वाचन आणि नंतर लेखन हे भाषा शिकण्याचे टप्पे आहेत मित्रांनो. सुरुवातीला माणूस श्रवणाने भाषा शिकतो. पहिली 5 वर्ष जी मुलाची भाषा शिकण्याची असतात त्याच्यामध्ये मुलगा घरातल्या वातावरणामध्ये जे शब्द बोलले जातात, जसं की आई, बाबा, तर तेच शब्द तो पहिल्यांदा शिकत असतो. म्हणून आपल्याला प्री प्रायमरी स्कूलमध्ये गाणे शिकवले जातात, नाही का? इंग्लिशमध्ये जर असेल तर जॉनी जॉनी येस पप्पा असेल, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार असेल, ते आपण ऐकतो आणि मग ते आपण भाषण म्हणजे बोलणं, मग ऐकूनच बोलू शकतो आपण. जर आपण ऐकलं नाही तर बोलणारच नाही मित्रांनो. म्हणून भाषा आपण जसं आपण आता इंग्लिश ही भाषा शिकतोय तर त्या जास्तीत जास्त इंग्लिश आपण जेव्हा ऐकू तेव्हाच आपण बोलू. स्वतःहून तर आपण काही सुचणारच नाही. हे कधी सुचेल? ज्या ज्या वेळेला नॉटचा वापर लोक कसा करतात आणि आपण कसा करू शकतो हे जेव्हा आपण थिंक करू, विचार करू, त्याच वेळेला आपल्याला ते बोलता येईल. आणि मग वाचन आहे. वाचन बघा मित्रांनो, हा टप्पा तिसरा टप्पा आहे. म्हणून मी सांगितलं की शाळा न शिकलेले व्यक्तीसुद्धा भाषा बोलतात. फक्त इंग्लिश बोलतात असं थोडी आहे, मराठी पण बोलतात. आता समजा 3 वर्षाचा मुलगा असेल, त्याला जर विचारलं आई आई काय करते आहे, तर तो लगेच उत्तर देतो की आई स्वयंपाक करते आहे. बाबा काय करत आहात, तो सांगतो की बाबा कामावर गेले आहेत. तर त्याने बाबा कामावर गेले आहेत हे क्रियापद आहे, बाबा हा कर्ता आहे, हे काही कधी शिकलेलं नाही आहे मित्रांनो. बघा, हे उदाहरण आहे. समजा बाबा कामावर गेले आहेत. बघा, आता गेले आहेत हे सुद्धा संयुक्त क्रियापद आहे मराठीमध्ये. तर हे क्रियापद थोडी त्याला माहिती आहे, त्याने ऐकलेलं आहे कोणीतरी. त्याला सकाळी बाबा कामावर जेव्हा जातात तेव्हा त्याला माहिती पडतं की बाबा कामावर गेलेले आहेत. घरातले सगळे लोक बोलतात, ते त्याने श्रवण केलेलं असतं आणि मगच तो बोलतो. तर तसं आपण हे जर इंग्रजी जर ऐकलंच नाही तर आपण बोलणारच नाही मित्रांनो. म्हणून ऐकणं हा भाषा शिकण्याचा पहिला टप्पा आहे. त्याच्यानंतर बोलणं हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. बोलणं पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त बोलण्याची प्रॅक्टिस करावी लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की एक शब्द असेल, असे अनेक शब्द आहेत मित्रांनो, फक्त निगेटिव्ह शब्दच नाही तर असे खूप शब्द आहेत जे आपण दैनंदिन जीवनामध्ये संभाषणामध्ये रोजच्या आपण वापरतो. तर आपण पुढच्या भागात असाच एखादा नवीन शब्द घेऊन येऊ आणि त्याच्या संदर्भात असणारे वाक्य पुढच्या भागामध्ये पाहूया. आजच्या भागामध्ये एवढंच आहे मित्रांनो. तर आशा करतो की आजच्या भागामधलं तुम्हाला वाक्य कसे बनतात एका शब्दावरून नेहमी दैनंदिन संभाषणामधले ते चांगल्या पद्धतीने समजलं असेल. धन्यवाद.